JAY JAY MAHARASHTRA या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आयोजित ऑडिशन टेस्टमध्ये स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.
अखिल भारतीय नाट्य परिषद मुंबई उपनगरीय शाखा सोलापूर आणि वन्स मोर डान्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्राच्या लोककलेचं दर्शन घडवून देणारा JAY JAY MAHARASHTRA हा सांस्कृतिक कार्यक्रम येत्या एक मे रोजी हुतात्मा स्मृती मंदिर इथं होणार असून यासाठी किल्ला बागेसमोरील अँफी थिएटर इथं ऑडिशन टेस्ट पार पडली. यामध्ये स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. दरम्यान नृत्य उपासक शरद मेटकिरी यांच्या स्मृतीला अभिवादन करून कार्यक्रमाचं उद्घाटन अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई उपनगरीय शाखेचे अध्यक्ष विजय साळुंखे यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षीय भाषणात विजय साळुंखे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना गेल्या दहा वर्षांपासून हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला जातो, त्यासाठी नाट्य परिषदेकडून सर्व सहकार्य केलं जातं. शंभराव्या नाट्यसंमेलनाचा समारोप रत्नागिरी इथं करण्यात येणार आहे, त्यावेळी हा कार्यक्रम सादर करण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं विजय साळुंखे यांनी सांगितलं. ऑडिशनमध्ये एकशे पन्नास स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवून नृत्याद्वारे सादरीकरण केलं. या ऑडिशनबद्दल रवींद्र देशमुख आणि वर्षा मुसळे यांनी अधिक माहिती दिली.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि वन्स मोर डान्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी महाराष्ट्राच्या परंपरेवर आधारित महाराष्ट्र हा कार्यक्रम आम्ही रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे सादर करीत आहोत. त्यासाठीचे ऑडिशन्स आज झाले. दरवर्षी यामध्ये दीडशे ते दोनशे मुलांना घेऊन आम्ही हा कार्यक्रम सादर करतो.
आज JAY JAY MAHARASHTRA या महाराष्ट्रीयन लोककलेवर आधारित डान्स शोचा ऑडिशन ऑडिश शोची ऑडिशन होती. तर त्या संबंधी आपण भरपूर माहिती वगैरे सर्क्युलेट केली होती. तर खूप उत्तम हे झालेलं प्रतिसाद मिळालेला आहे. दीडशे दोनशे नाही दोनशेपेक्षाही जास्त विद्यार्थी आलेले आहेत आणि अजूनही ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी आम- आमच्याशी संपर्क साधू शकता, कारण दहा तारखेपासून आपली प्रॅक्टिस सुरू होणार आहे. मोया हॉल येथे प्रॅक्टिस असणार आहे. तर आजच सर्व मुलं फायनल फायनलाइज होतील आणि दहा तारखेपासून प्रॅक्टिस सुरू होईल.
परीक्षक म्हणून सुदर्शन माने, अंकुश वाघमारे, विनायक शिंदे आणि हरीश पुट्टा यांनी काम पाहिलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रवींद्र देशमुख, दिनेश राठोड, मंजुषा देशमुख, शैलजा गोरे, वर्षा मुसळे, अभिंजली जाधव, रेणुका पॅटी, रजनी कोल्हापुरे, रुपाली वाघमारे, माकणे ठाणेदार बनसोड आदींनी परिश्रम घेतले. कृष्णा हिरेमठ यांनी आभार मानले.